केलेले आहेत. कंगना रणावत असो किंवा मग इतर काही सेलिब्रिटीज किंवा आपल्यासारख्याच काही महिला ज्या राजकारणात आहेत त्यांच्याविषयी त्यांनी असे वादग्रस्त वक्तव्य केलेत, काय सांगाल?
बघा, एका महिलेचा अपमान केला, एखाद्या महिलेचे अश्रू पाडले तर उद्धव ठाकरेंची काय हालत झाली ती तुम्हाला दिसते. त्याचबरोबर संजय राऊत ह्यांचा हा किती दिवस राजा रावणाचा हे गर्व राहिला नाही, ह्यांचा किती दिवस हा गर्व राहणार आहे? एक ना ते एक दिवस महाराष्ट्रातली तमाम नारी शक्ती ह्या उद्धव ठाकरेच्या आणि शरद पवारांच्या सरकारला खाली उतरवेल.
ताई, याच प्रसंगी हा जो प्रसंग झालेला आहे, घडलेला आहे, उद्धव ठाकरे ज्या पद्धतीत संजय राऊतांना पाठिंबा देतात प्रत्येक वेळी, याच प्रसंगी बाळासाहेब ठाकरे असते मातोश्रीवरती तर नेमकं काय घडलं असं, काय चित्र?
बाळासाहेब असते तर शिवसेना फुटली नसती, बाळासाहेब असते तर भार भाजपा शिवसेनेची युती तुटली नसती, कारण दोन हिंदू हृदयांची ही युती होती. आता काँग्रेसच्या मांडीला जाऊन बसलेल्या उद्धव ठाकरेंना ह्याच्यापेक्षा दुसरी काय म्हणतात त्याला, दुसरी दुर्बुद्धी काय असेल की संजय राऊतांनी खरी शिवसेना संपवली, संजय राऊतांनी उद्धव साहेबांचं करिअर संपवत आहेत आणि संजय राऊत महाराष्ट्रातलं काँग्रेस राष्ट्रवादी सगळ्यांना घेऊन डुबणार आहेत.